शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक गोविंदराव सवडे, कृषी कीटकशास्त्रज्ञ, सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीज, नाशिक, महाराष्ट्र. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच माझ्या कापूस पीक घेणाऱ्या शेतकरी कास्तकारांचा बराचसा गैरसमज असतो की अमावस्येच्या रात्री, मुख्यत्वे करून पोळ्याच्या अमावस्येच्या रात्री आपल्या शेतामध्ये गुलाबी बोंडअळी असो किंवा अन्य काही इतरत्र बोंडअळी असो, याचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये जास्त वाढतो आणि ते खरं आहे. आज तेच मी तुम्हाला वैज्ञानिकदृष्ट्या सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, या सर्व किडींचा, नॉक्चुर्नल किडींचा, म्हणजे ज्या ज्या रात्री सर्व्हाइव्ह करत असतात, ज्या रात्री आपल्या पिकावर खात असतात, त्या अळ्यांचा प्रादुर्भाव नेमका आपल्या शेतामध्ये कसा वाढतो, तर ते आपण आज वैज्ञानिकदृष्ट्या समजून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, शेंद्री बोंडअळी असो किंवा अन्य इतर कोणत्याही बोंडअळी असो, सगळ्यात महत्त्वाचा इफेक्ट म्हणजे चंद्राचा प्रकाश. त्याला आपण म्हणतो लुनार सायकल इफेक्ट. यामध्ये चंद्राचा प्रकाश कमी असतो आणि अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या अगोदरचे 2 दिवस आणि अमावस्येच्या नंतरचे 2 दिवस काळाकुट्ट अंधार असतो. तर या अंधारामध्ये ते जे नॉक्चुर्नल इन्सेक्ट असतात, हे नॉक्चुर्नल इन्सेक्ट जास्त प्रेफर करतात त्यांच्या मेटिंगसाठी, त्यांच्या समागमासाठी आणि अंडी घालण्यासाठी. आता बघा, यात होतं काय, एकतर काळाकुट्ट अंधार असल्यामुळे त्या किडींची जी अंडी आहे ते जास्त प्रमाणात सर्व्हाइव्ह करतात. म्हणजे कसं की त्यावर जगणारे जे अंडी परजीवी आहेत, ह्या अंडी परजीवींना त्यांचे अंडे प्रॉपर दिसत नाहीयेत आणि अंडी उबवण्याचा कालावधी हा साधारणतः 2 दिवसाचा असतो आणि 2 दिवसाच्या नंतर अंडी जर उबवली तर ते जे अंडी परजीवी असतात, हे ते अंडी परजीवी त्याच्यावर कुठलाही परिणाम करू शकत नाहीत किंवा त्याच्यावर कुठलाही त्यांना कमी करण्यात ते सक्षम राहत नाही, कारण ते फक्त अंडी परजीवी असल्यामुळे ते अंडीच शोधतात आणि अंड्यामध्ये त्यांचे अंडी घालतात. मुख्यत्वे करून हा एक महत्त्वाचा भाग. दुसरी गोष्ट म्हणजे फेरोमोन सिग्नल्स. फेरोमोन सिग्नल्स म्हणजे काय की कामगंध, जी मादा पतंग आहे हे विशिष्ट कामगंध सोडत असते शरीरातून नर पतंगांना आकर्षित करण्यासाठी. मग होतं काय, काळाकुट्ट अंधार असल्यामुळे आणि शांतता असल्यामुळे हे जे फेरोमोन सिग्नल्स असतात, कामगंध असतात, हे व्यवस्थितरित्या त्या शेतावर किंवा त्या परिसरामध्ये पसरले जातात जास्त हवा नसल्यामुळे. मग यानं होतं काय की जे नरपतंग आहेत ते जे सिग्नल्स आहेत किंवा तो जो कामगंध आहे हा विशिष्टरित्या त्याला डिटेक्ट करतो आणि तिथे मादा आहे असं त्याला कळतं आणि तो तिकडे जातो समागमासाठी. गेल्याच्या नंतर त्यांची मीटिंग होते आणि नंतर ते अंडी देतात. त्या 4 ते 5 दिवसामध्ये ही साधारणतः 250 ते 550 पर्यंत अंडी एक मादा पतंग घालू शकते. मग तुम्ही प्रादुर्भावाची लेवल तुमच्या शेतावर तुम्ही समजू शकता किती असेल ते.
दुसरी गोष्ट म्हणजे अंडी अंधारात घातल्यामुळे होतं काय, जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे अंडी परजीवी त्याला शोधत नाही आणि त्याला किल करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं असलेली चांगली आर्द्रता. या आर्द्रतेमुळे काय होते की अंडी उबवण्याचं जे प्रमाण आहे ना ते व्यवस्थित मोठ्या प्रमाणात होते. म्हणजे समजा एखाद्या मादी पतंगानं जर 200 अंडी घातली असेल तर 200 पैकी 190 अंडी हे उबवतात, म्हणजे 190 अळ्या तयार होतात. आलं लक्षात? म्हणून ही एक महत्त्वाची संकल्पना त्याच्या मागे आहे. म्हणून यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या जर सगळ्यात महत्त्वाचा संदर्भ आणि निष्कर्ष जर जो निघत असेल तर तो म्हणजे पतंगांना व्यवस्थित आणि सुरक्षित जे वातावरण आहे ते वातावरण त्यांच्या समागमासाठी भेटतं आणि त्यातून ते अंडे घालू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे फेरोमोन, कामगंध जो मादा पतंग त्याच्या शरीरामधून सोडत असते तो सोडल्याच्या नंतर त्या विशिष्ट वातावरणामुळे तो नर पतंगामध्ये चांगल्या प्रकारे पोहोचतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अंधाऱ्या रात्री साधारणतः 2 दिवस अगोदर आणि 2 दिवस नंतर या अळ्यांचे जे अंडे घातल्याच्या नंतर तर ती अंडी चांगल्या प्रमाणे उबवतात आणि त्यातून मोठ्या प्रमाणात अळ्या बाहेर पडतात आणि शेतावर प्रादुर्भाव करतात. म्हणून मित्रांनो हे सगळे महत्त्वाचे कारण आहेत की अमावस्याला किंवा अमावस्याच्या अगोदर 2 दिवस अगोदर आपण फवारणी का करावी. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो की त्या तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत आणि वैज्ञानिकदृष्ट्या ते समजलं पाहिजे की नेमका या किडीचा प्रादुर्भाव अमावस्येच्या आजूबाजूला का होतो. शेतकरी मित्रांनो, वैज्ञानिकदृष्ट्या तुम्हाला जर शेती करायची असेल, तुम्हाला जर किडींचा प्रादुर्भाव ओळखायचा असेल तर आमच्या सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, याला शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओला लाईक करत राहा. तोपर्यंत धन्यवाद.